माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी यवतमाळ जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांना मोठा धक्का. खासदार संजय देशमुख यांच्या शेकडो समर्थक युवकांनी मंत्री संजय राठोड यांच्या समक्ष शिवसेना शिंदे गटात घेतला प्रवेश. दिग्रस येथील विश्रामगृह येथे मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत शेकडो युवकांनी घेतला शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश. दिग्रस शहरातील गवळीपुरा परिसरातील शेकडो युवकांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना शिंदे गटामध्ये मुस्लिम बांधवांनी प्रवेश केल्याने मंत्री राठोड यांच्याकडून युवकाच्या खांद्यावर कौतुकाची थाप होत आहे. नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांच्याबद्दल शिवसेना ठाकरे गटात नाराजी असल्याची चर्चा. नेर तालुक्यातही खासदार संजय देशमुख यांच्या समर्थकांनी साथ सोडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व संजय राठोड यांच्या समक्ष मुंबई येथे शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिग्रस मतदारसंघात ताकद वाढवण्याचा मंत्री राठोड यांचा प्रयत्न सफल होताना दिसत आहे.